राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि सर्वांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, काही कामानिमित्त एक मित्राला भेटायला आज चालू आहे कसारा या ठिकाणी. तर आता आपण एक मोटरसायकलने आलोय आणि आता वाकी बंगल्यावर चालू आहे बसायला. वाकी बंगला या ठिकाणी चालू आहे, तिथून आपल्याला गाड्या भेटतात. तर चला आता जाऊ आपण वाकी बंगल्यावर.
तर आता दोस्तांनो, इथपर्यंत आपण मोटरसायकलना प्रवास केला आणि आता हे समोर दिसतोय ना हा वाकी बंगले. आता इथून आपण या वाकी बंगल्या पोच चालू आहे. तर इथून भरपूर गाड्या राहतात, बस राहत्यात, जिबा राहत्यात. मग तिथून आता आपण जाणार आहोत कोणत्या तरी गाडीने, एका एस टीने जाऊ. आणि समोर आहे ना कळसो आहे शिखर आहे मित्रांनो, परंतु आता धुकं आहे त्याच्यावर, भरपूर धुकट आहे, त्याच्यामुळे ना ते दिसत नाही व्यवस्थित. हे जवळ आहे इथून एकदम एक पंधरा वीस मिनटं लागत आहे जायला. आणि इथून हा हे बघा हा महामार्ग म्हणजे हायवे रोड. तर इथे भरपूर गाड्या राहतात, राजूरवरून येणाऱ्या गाड्या गोटीला जातात, मुंबईला, नाशिकला. आणि हा वरून ही गाडी आली ना, हा इकडून आमच्या इकडून रस्ता येतोय. तर मग या रस्त्यानं आपण वरून आलो आता. आणि हा इकडला हा बघा हा राजूरून त्या राजूरवरून इकडे गाड्या येतात समोर आणि ते तिकडे जातात, त्या मार्गे आपल्याला तिकडे जायचे. भरपूर प्रवासी राहतात तिथं, दुकान आहेत भरपूर मस्तपैकी, गाड्या पण भरपूर राहतात. ती मेन रोड आहे मित्रांनो हा. हे बघा गाड्या येतात तिकडून कसाऱ्यावरून, गोटीवरून, काही नाशिकवरून. मग इथं आता आपण एस टीची वाट पाहू जराशी. मग एस टी आली का तिनं जाऊ आपण. हॉटेल आहे तिथं, नाश्ता पाण्याची सगळी सोय राहते मित्रांनो, चहा पाणी सगळा. आणि इथं बिझनेस पण भरपूर होते, धंदा. आणि हा रोड आहे बघा इकडं वरतून वरतून हा रोड येतोय ना, इकडून आपल्या आपल्या इकडून येतोय हा रोड मित्रांनो. चला एस टी आली आपली ती बा, आता आपण एस टी का बसायला जाऊ. आणि आता आपला एस टीमध्ये हा प्रवास चालू झाला आहे. हे बघा हे झाडं बिडं मी एस टीमधून आपल्याला हे दाखवतोय सगळं सगळं बघा. समोर कळसुबाई वगैरे शिखर आहे ते, पण दुकटीमुळे ते काय दिसते नाही ती. हे बघा झाडे पळतात, झुक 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 आगीन गाडी, असं कविता आठवते. पण आपण एस टीमध्ये आहेत मित्रांनो. तर चला आता एस टीचा प्रवास आपला चालू झाला आहे. आपण चालू आहे आता कसारा गोटी या दिशेनं.
तर दोस्तांनो, हा कसाऱ्याच्या बाहेर जाणारा हवे महामार्ग नाशिकवरून येणार आहे आणि सरळ हा मुंबई या ठिकाणी जाणारा मुंबई मुंबई नाशिक हवे. तर बघा गाड्यांची वर्दळ या ठिकाणी या हवेला आपल्याला दाखवतो मी. आणि आम्ही या माळामध्ये उभे आहेत आता. आमचे मित्र अमोल तळपे आणि आम्ही शेजारी शेजारी या ठिकाणी उभे आहेत. आणि या ठिकाणी जे आहे ते हे अमोल तळपे आमचे यूट्यूब गुरु आणि आमचे मेवणे या ठिकाणी आम्ही यांच्याकडे आज पाहुणा आलो आहे. आणि इकडे बघा भरपूर मोठा माळ आहे असा.
आणि तिकडे कसारा घाट आहे मित्रांनो, तो घाट काय मी आपल्याला दाखवू शकलो नाही काय कारणास्तव, भरपूर असं दुखट होते त्या घाटाला. मग ते बघा अजूनही दिसतंय तिकडे डोंगर, काय दिसत नाही मित्रांनो. तर आणि त्या तिकडे कसारा आहे मित्रांनो, आम्ही तिकडनं आलो आता. आणि चला आता मित्रांनो, आता आपण अजूनही काही मी दाखवणार आहे आपल्याला.
तर हे बघा मित्रांनो, आता मी हे जे कस कसाराचं रेल्वे स्टेशन आहे ना, ब्रिजवरून चढतोय या पायऱ्यांनी. आणि आपल्याला कटाळा येऊ नये म्हणून आहे ना मी थोडा व्हिडिओ फास्ट घेतला आहे आणि या पायऱ्यांवर चढतोय मित्रांनो. हे पहा, तर आपल्याला ह्या व्हिडिओ वेडावाकडा वाटेल, पण कंटाळा येऊ नये म्हणून फास्ट केला मित्रांनो मी हा. तर चला आता वर जाऊ आपण.
तर मित्रांनो आता मी चढलोय कसाराचं जे रेल्वे स्टेशनचं ब्रिज आहे तिथं, आणि आता आपण रेल्वे प्लॅटफॉर्मकडे जाणार आहोत. तर चालू आता या रस्त्याना ब्रिजवरून आपण रेल्वे प्लॅटफॉर्मकडे.
हे बघा दोस्तांनो, आता आपण ब्रिजवरून स्टेशनमध्ये उतरलोय. इथे एक गाडी उभी होती, ती पण निघून गेली. आणि हे बघा आता ती पुढं जाऊ राहिली मित्रांनो. आणि प्रत्यक्षात मी आता माझ्या डोळ्याने ही पहिल्यांदाच पाहतो ही गाडी मित्रांनो. मी पहिले ना ही चित्रपटांमध्येच पाहिली होती किंवा काही लोकांच्या तोंडून ऐकली होती ट्रेन, तर रेल्वे मित्रांनो. तर रेल्वे पण म्हणतात, ट्रेन पण म्हणतात, परंतु मित्रांनो आमच्या गावावरून बघा आमचे जुने लोक आहेत ना, हिला आगगाडी म्हणायची आणि आम्ही पण लहानपणी आगगाडीच म्हणायचो. आता हिच्यात बसायचं होतं आपल्याला, परंतु ती पण निघून गेले मित्रांनो. मग दुसरी जर आली ना मग नक्कीच मी तिच्यात बसल, कारण आज ही पहिल्यांदाच मी पाहतोय मित्रांनो. ही आगगाडी आहे ना, ही मी पहिल्यांदाच पाहतोय. तर चला दुसरी गाडी आली हो तिच्यात तर आपण नक्कीच बसू. तर हे पहा दोस्तांनो, आज पहिल्यांदाच मी या ट्रेनमध्ये बसतोय, एक वेगळाच आनंद वाटतोय. आणि समोरून गाडी येताना सुद्धा मी व्हिडिओ बनवला होता, पण तो काय कारणास्तव डिलीट झाला माझ्याकडून. तर चला आता ट्रेनमध्ये बसायचं आहे का वेगळाच अनुभव आज भेटतोय, आनंद. आणि मी काय लोक गाडीच्या दरवाजातून बाहेर डोकावताना पाहिली होती, मी पण तो अनुभव घेतो आहे बघा. तर खरंच तो पण आनंद एकदम छान, बाहेरलं वातावरण किती मस्त वाटत आहे मित्रांनो. गाडीच्या दरवाजातून मी बाहेर पाहतो मित्रांनो, हे बघा.
ह्या पहा मित्रांनो, ह्या काळ्या पिवळ्या ज्या गाड्या उभ्या आहेत तिथं त्या गोटी कसारा अकोले, कसारा राजूर, नाशिक या मार्गे जाणाऱ्या ह्या गाड्या ती प्रवाशांसाठी या लोकलवरती या गाड्या सुटत असतात. ह्या पहा इकडं पूर्ण काळ्या पिवळ्या गाड्या आहेत. हे पहा इकडं आपल्या मी दाखवतो स्टेशन जवळच आहे त्या मित्रांनो. आणि या स्टेशन जवळच आपण इथं उभं आहे ते बघा. तर या बघा इकडं भरपूर गाड्या आहेत या साईडला, काळ्या पिवळ्या गाड्या. आणि या साईडला जे आहे ना तर कसाराचं हे स्टेशन आहे. आपण आता ब्रिजवरून नाही गेलो ते पण मी आपल्याला दाखवलं, परंतु बाहेरून सुद्धा मी दाखवतोय. बघा हे स्टेशन भरपूर मोठं स्टेशन आहे इकडं. हे बघा मित्रांनो, हे संपूर्ण मोठं असं कसा कसारा स्टेशन आहे. आता आपण बाहेर चालू आहे स्टेशनच्या. आणि इकडे मित्रांनो ना सतत पाऊस आहे बा, संततधार पाऊस आहे, राऊंड राऊंड पाऊस आहे ना भरपूर येतोय आणि उघडतोय, ऊन येत ऊन पडतोय आणि आल्यानंतर भरपूर पाऊस येतोय मित्रांनो. आपल्या गावाकडे पण आहे, पण गावाकडे थोडा इकडे जास्त पाऊस आहे मित्रांनो. हे पहा पूर्ण रस्ते बिस्ते इकडे ओले ते असे, तिकडे चिखलाचा भाग, दलदलचा भाग आहे भरपूर.
तर अशा प्रकारे आपला जो प्रवास झाला तो पावसामुळं म्हणजे मित्रांनो बराच आपल्याला काही दाखवायचं राहून गेला, मग त्याबद्दल मी आपल्याकडे माफी मागतो. परंतु पुन्हा कधीतरी वेळ आल्यानंतर ना पूर्ण प्रवास दाखवू. आणि पाऊस जास्त असल्यामुळं मग काही प्रवास मला काय आपल्याला दाखवता नाही आला. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इकडेच थांबणार आहेत मित्रांनो. छोटासा हा प्रवास होता, परंतु मग पुढच्या टायमाला नक्कीच आम्ही सर्व डिटेलमध्ये दाखवू. तर पुन्हा आपलं सर्वांचा मी निरोप घेतो आणि भेटूया उद्याच्या सात वाजून सात मिनिटांना व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र आणि धन्यवाद मित्रांनो.